जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीनं राष्ट्रीय एकता दौड उत्साहात संपन्न. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यासाठी जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीने राष्ट्रीय एकता दौड उत्साहात पार पडली. या दौडीचा शुभारंभ श्री सिद्धेश्वर मंदिर येथून पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या नेतृत्वाखाली झाला. दौड रेल्वे स्टेशन रोड, क्रांती चौक, शिरोळवाडी रोड मार्गे दसरा चौक स्टेडियम येथे संपन्न झाली. एक भारत श्रेष्ठ भारत आणि हम सब एक है अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. या कार्यक्रमाच्या प्रारंभी स्वागत प्रास्ताविक पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी केले. आपल्या भाषणात ते म्हणाले, राष्ट्रीय एकता दौड ही देशातील ऐक्य, बंधुता, राष्ट्रप्रेम दृढ करणारी परंपरा आहे. सर्व नागरिकांनी एकजुटीने राहणे हीच खरी देशभक्ती आहे. यावेळी शिरोळ तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर आणि रमेश यळगुडकर यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर माने यांनी केले, तर आभार प्रदर्शन पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी केले. या उपक्रमात जयसिंगपूर कॉलेज राष्ट्रीय सेवा योजना विभाग, Laxminarayan Malu high school NCC unit, Rotary club Jaysingpur, Jaysingpur police ठाण्याचे अधिकारी, अंमलदार, होमगार्ड पथक, RB sports academy NCC officer SM Bhosale, doctor Atik Patel, Chandrakant Bapu Jadhav, Rajendra Daingade, Dadasaheb Patil Chinchwadkar, Sachin Kadapure, Milind Bhide, Santosh Khamkar तसेच मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.